तुम्हाला पण दरवेळेच्या उपवासाला साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा आलाय का? मग हे कुरकुरीत असे साबुदाण्याचे वडे फक्त तुमच्यासाठी, आतून एकदम सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत. तर त्याच्यासाठी आपल्याला 2 वाटी साबुदाणे घ्यायचे आहेत. 1 वाटी घेणार असाल तर तुम्ही तसं प्रमाण अर्ध करू शकता. आणि त्याच्यामध्ये छान पाणी घालून धुवून घ्यायचे आहेत, त्यामुळे त्याचं जे वरचं स्टार्च आहे एक्स्ट्राचं तर ते निघून जाईल. हे पाणी काढून टाकायचं आणि परत त्याच्यामध्ये 1.5 ते 2 ग्लास पाणी घालून त्याला आपण भिजत ठेवणार आहोत. कमीत कमी 1 तासासाठी तुम्ही हे साबुदाणे भिजत ठेवू शकता. नॉर्मली साबुदाण्यांसाठी कमी वेळ ठेवतो आपण, पण याच्यासाठी जरी जास्त थोडंसं पाणी राहिलं तरी काही हरकत नाही. आणि दुसरं जे साहित्य आहे ते आहे शेंगदाणे घेणार आहोत आपण इकडे. 2 वाट्या साबुदाण्यांसाठी जवळजवळ पाऊण वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि ह्यांना आपण जास्त भाजणार नाही आहोत आधी, कारण ते तेलात परत फ्राय होतीलच. आणि मीठ आहे चवीनुसार, ऑलमोस्ट 1 चमचा मीठ लागतं याच्यामध्ये. आणि ह्या कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत, त्यामुळे मी 6 ते 7 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्या तिखटानुसार तुम्ही वापरू शकता. आणि एका वाटीला 1 बटाटा अशा प्रमाणात 2 बटाटे घेतलेले आहेत. तर बटाट्यांना आपण उकडून घेणार आहोत कुकरमध्ये. त्याच्यासाठी दीड ग्लास तुम्ही पाणी घाला आणि त्याच्यामध्ये हे बटाटे छान 3 ते 4 शिट्ट्या देऊन उकडून घ्या. आणि तव्यावरती हे जे शेंगदाणे आहेत, फक्त आवाज यायला चालू झाला चट करून की बंद करून टाकायचे, जास्त भाजायचं नाही. आता तासभर झालेला आहे. हे जे शाबू आहे साबुदाणा, त्याला आपण बघूयात की भिजलेला आहे का. हे बघा, तुम्ही भिजलेला आहे, अशा प्रकारे फुटला पाहिजे. आता आपण हे जे पाणी आहे ते काढून गाळून घेऊयात. आणि विदाऊट पाण्याचं परत आपल्याला हे साबुदाणे किमान 2 तासांसाठी ठेवायचे आहे तसेच. पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे पाणी काढल्यानंतर आपण परत त्याला झाकून 2 तासांसाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात. मिरच्या ज्या आहेत त्या बारीक कट करून घ्यायच्या. मी जसं सांगितलं, ह्या मिरच्या खूप तिखट नाही आहेत, त्यामुळे मी जास्त घेतलेत. तुमच्याकडे जर काळ्या कलरच्या मिरच्या असतील, डार्क ग्रीन, तर थोड्या कमी घाला. आता हे बटाटे उकडून घेतलेले आहेत, त्याला आपण साली काढून गार करत ठेवूयात साईडला, म्हणजे आपल्याला कुस्करता येतील हाताने व्यवस्थित. तर अशा प्रकारे साली काढून आपण बटाट्याची ठेवणार आहोत साईडला. आणि जेव्हा आपण मिक्स करतो तेव्हा हे सगळं एकत्र करायला लागेल आपण. हे बघा, ह्या शेंगदाण्यांना डागही पडलेले नाहीयेत. अशा प्रकारेच तुम्ही खलबत्त्यात किंवा मिक्सरला एकदम भरभरीत वाटून घ्यायचं. खलबत्त्यात केलं तर खूप छान, म्हणजे कंट्रोल राहतो आपला की किती बारीक करायचं आहे.
आता 2 तासानंतर साबुदाणे पूर्ण भिजलेले आहेत बघा, अगदी असं पीठ तयार होतं त्याचं बोटांवरती घासल्यावर. तर अशा प्रकारे झाले की मग त्याच्यात आपण बाकीचं सगळं मिक्स करून घेऊयात. ह्या घातल्या मिरच्या, मग येतील आपले बटाटे आणि मग मीठ. काही काही लोक याच्यामध्ये जिरे घालतात, पण आमच्याकडे उपवासाला बाकी कुठलीही वस्तू खात नाहीत, ह्या चारच वस्तू खाल्ल्या जातात, तर त्यामुळे जिरे वगैरे आम्ही काही घालत नाही. कुणाला आवडत असतील किंवा चालत असतील उपवासाला तर ते घालू शकता तुम्ही तशा प्रकारे. तर ह्याला आपण आता छान असं मिक्स करून घेणार आहोत आणि शेंगदाणे जे आपण बारीक करून घेतले होते ते पण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे सगळेचे सगळे. आणि जर लागलं तर थोडंसं पाणी आपण ह्याच्यामध्ये घालायला लागेल, हे बघा, कारण मग साबुदाणे वळायला येतील छान आपल्याला. अशा प्रकारे हातानेच तुम्ही मिक्स करून घ्या. अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आली पाहिजे, घट्ट थोडंसं, जास्त पातळ झालं की मग कुरकुरीतपणा येणार नाही व्यवस्थित. मीठ सगळीकडे लागलं पाहिजे असं आपण छान मिक्स करून घ्यायचं आणि हाताला थोडंसं पाणी लावायचं म्हणजे मग हाताला चिकटणार नाही. आणि गोळे हे जे आहेत किंवा वडे आहेत ते बनवताना थोडे लहानच बनवा, कारण ते जेव्हा आपण फ्राय करतो तेव्हा ते परत खूप फुगतात. पण जास्त जर जाड झाले तर ते आतमधून कच्चे राहतील किंवा मग वरून तुम्हाला कुरकुरीत असं टेक्स्चर येणार नाही. तर तुम्ही बघून घ्या की किती जाड बनवलेले आहेत. अशा प्रकारे चपटे एकदम टिक्की म्हणतो किंवा आपण तुम्ही बघितले असतील साबुदाण्यांचे वडे, तर तशा प्रकारे आपण बनवून घेणार आहोत. आधी 5 ते 6 बनवून ठेवायचे आणि तेल तापत ठेवायला लागेल आपल्याला एका साईडला तोपर्यंत. हे बघा, अशा इतक्याच जाडीचे बनवायचे, जास्त जाड नाही बनवायचे. तर अशा प्रकारे मी थोडे बनवून घेते आधी आणि मग आपण तेल इकडे एका साईडला गॅसवर तापत ठेवलेलं आहे आणि पहिल्यांदा थोडंसं मोठ्या गॅसवरती भाजून घ्यायचं आहे आपल्याला आणि नंतर मग आपण मीडियम गॅसवरती हे वडे भाजून किंवा तळून घेणार आहोत. अशा प्रकारे मी बनवून ठेवलेले आहेत वडे आणि आपण आता तेलामध्ये सोडूयात. बघू जरा तेल तापलंय का. हे बघा, ही साबुदाणा वर आला लगेच, म्हणजे तेल तापलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण हळूहळू करून सगळे 4 ते 5 वडे, जसं तुमचं तेलाचं प्रमाण आहे तशा प्रकारे तुम्ही फ्राय करून घ्या.
आणि खूप लोक थोडासा कमी कलर हे करतात त्याच्यावरती वड्यांवरती, पण मला थोडासा डार्क कलर आवडतो, कारण मग ते जास्त छान कुरकुरीत असे लागतात आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर एका साईडने भाजून झाल्यावरती त्याला आपण परतून घेणार आहोत दुसरीकडे. जेव्हा ते एका साईडने होतील फ्राय तर ते असे वर येतील. तुम्ही बघू शकता की तेलाच्या वरती ते तरंगायला लागलेले आहेत आणि छान असा कलर पण यायला लागलेला आहे आपल्या वड्यांना. तर अशा प्रकारे आलटून पालटून त्यांना छान भाजून घ्यायचं आहे. हे बघा, वरती छान असा गोल्डन कलर आलेला आहे. अजून एखादा मिनिटभरात होऊन जातील. आता त्यांना एका टिश्यू पेपरवर किंवा किचन टॉवेल जे आपल्याकडे अवेलेबल असेल त्याच्यावरती काढून घ्यायचं. आणि तुम्ही बघाल की ह्याच्यामध्ये अजिबात तेल कुठेही जास्त यूज नाही होत, यूज नाही होत I mean त्याच्यामध्ये मुरत नाही तेल जास्त. तुम्ही टिश्यू पेपरवरती पण जेव्हा काढाल तर टिश्यू पेपरला तेल तुम्हाला अजिबात दिसणारच नाहीये. ह्या प्रमाणात जर तुम्ही बनवले तर अजिबात तुमचे साबुदाण्याचे वडे तेलकट नाही होणार आहेत. त्यांना छान बाजूला काढून घ्यायचं. दुसरी बॅच घातलेली आहे. तर अशा प्रकारे ऑलमोस्ट 2 वाट्यांमध्ये माझे मला वाटतं 27 to 28, 27 ते 28 वडे बनले होते आमचे. ह्यातले अर्धे खाऊन झालेले आहेत बनवता बनवताच, कारण आम्ही एकादशीला बनवले होते, कार्तिकी एकादशीला, त्यामुळे सगळे भुकेले असल्यामुळे त्यातले खूप वडे संपलेले आहेत ऑलरेडी. आणि मी थोडे ठेवले होते, 7 ते 8 वडे आम्ही दुपारच्या पुढे 4 वाजता बनवून खाल्ले होते. आणि हा आहे सकाळचा नाश्ता. तर दह्यासोबत खायचं. दह्यात तुम्हाला जर आवडत असेल तर मीठ घाला किंवा साखर, आणि अशा प्रकारे तुम्ही छान साबुदाणे वडे एन्जॉय करा. आणि सांगायचं विसरले तुम्हाला, आमच्या चॅनलला मायलेक recipesला नक्की subscribe करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा आणि तुमच्या पाहुण्यांसोबत, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. Thank you.